Sangli जिल्हा बँकेतील अपहार, संचालकांच्या मर्जीतील कर्मचाऱ्यांकडून कोट्यावधींवर डल्ला. सांगलीत दुष्काळ अतिवृष्टीच्या निधीवर जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील शाखांमध्ये सहा ते सात कोटींवर कर्मचाऱ्यांनी डल्ला मारल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घोटाळ्यात दहा कर्मचाऱ्यांचा सहभाग असून बड्या संचालकांचा त्यांना वरदहस्त आहे. काही संचालकांच्या वरदहस्तामुळे कर्मचाऱ्यांनी लाखो रुपये बिनधास्त पचवले आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही शेतकऱ्यांची बँक अशी ओळख आहे. या बँकेच्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये दोनशे वीस शाखा आहेत. उलाढाल तेरा हजार कोटी रुपयांची असून ठेवी सात हजार नऊशे पाच कोटी रुपयांच्या आहेत. हजारांवर कर्मचारी कार्यरत आहेत. या बँकेत ठेवीदारांनी विश्वासाने ठेवी ठेवल्या आहेत. ग्रामीण भागात जिल्हा बँक शेतकऱ्यांना आधार आहे, पण काही संचालकांच्या मनमानी कारभारामुळे बँकेतील कोट्यावधी रुपयांवर कर्मचारी डल्ला मारत आहेत. तालुक्यातील आपले कथित राजकीय वजन अबाधित ठेवण्यासाठी बँकेच्या कर्मचाऱ्यांवर ठोस कारवाई काही संचालक करू देत नाहीत. त्यामुळे जिल्हा बँकेचे प्रशासन हतबल आहे. केवळ निलंबनाचे कागदी घोडे नाचवले जात आहेत. अपहारानंतरही ठोस कारवाई होत नसल्याने जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांचे घोटाळे करण्याची हिंमत वाढली. सूत्राच्या माहितीनुसार जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील शाखांमध्ये दहा कर्मचाऱ्यांनी जवळपास सहा ते सात कोटी रुपयांचा घोटाळा केलाय. आटपाडी, कवठे महांकाळ, जत, मिरज, खानापूर, कडेगाव, पलूस बँकांच्या शाखांमधून सुद्धा कर्मचाऱ्यांकडून अनामत रकमांवर डल्ला मारला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.